मला वाटतं ह्या अनुषंगाने जर बोलायला झालं तर बिमस्टेकच्या सहाय्यानं आपण आपलं जो ईशान्य भारतातले आपले हितसंबंध आहेत, हितसंबंध म्हणजे ईशान्य भारत आपलाच आहे, पण ते ज जपायचेत आपल्याला, त्यांना एक आपण म्हणतो ना कन्सॉलिडेशन त्यांना द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ते मजबूत करायचं संपूर्ण क्षेत्र, जेणेकरून ते भारताशी एकसंघ जास्तीत जास्त प्रकारे राहू शकेल.
आपलाच आहे. हां, बरोबर बरोबर, हो, राहिले पाहिजेत. हो,
त्यासाठी सुद्धा मला वाटतं बिमस्टेकचा उपयोग होऊ शकतो, कारण ते क्षेत्र तेच आहे आजूबाजूला.
नाही नुसतं नाही. आता काय झालं यावेळेला फार इंटरेस्टिंग आहे की ब्रह्मदेशचे जे मिलिटरी चीफ आले होते, ते ब्रह्मदेशमध्ये एकवीस साली क्रांती झाली आणि त्यांनी त्या ऑन सान सुचीचे सरकार काढून टाकलं आणि हा स्वतः जनरल येऊन बसला. त्यांची आणि मोदींची भेट झाली आणि त्यांची फार चांगल्या वातावरणात भेट झाली. मोदींनी त्यांना हे पण सांगितलं लवकर इलेक्शन घ्या, हे फार दिवस असं दादागिरी करून बसू नका तिथे. परंतु ब्रह्मदेशात आपल्या इथले गुंड जाऊन किंवा दहशतवादी जाऊन जे लपायचे ते सगळं थांबवण्याचा अतिशय उत्तम उपक्रम त्यांनी केलेला आहे. रोहिंग्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो ब्रह्मदेशातच उरकून टाका, तेही मोदींनी तिथे सांगितलेलं आहे. आणि मोदींना इंटरनॅशनल रिसेप्शन इतकं चांगलं आहे की त्याचा परिणाम आपल्याला दिसायला लागतो.
बरोबर. थोडक्यात बिमस्टेक ही संघटना जरी बंगालच्या उपसागरापुरता मर्यादित असली, म्हणजे क्षेत्र ते आहे त्या क्षेत्रापुरता ती मर्यादित आहे, तरीसुद्धा बिमस्टेकचा उपयोग आणि त्याचा जो वापर आहे एक प्रकारे तो त्याचा कार्यकारण भाव आहे जो एकंदर, तो मला वाटतं जागतिक समस्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचा ठरू शकतो.
हां हां बरोबर,
विशेष करून जे आपल्या समोर जी जागतिक आव्हानं आहेत, म्हणजे दहशतवाद आहे, हवामान बदल आहे, नंतर मग जागतिक आरोग्य संकट आहे, तर यामध्ये बिमस्टेक आपलं योगदान कशा प्रकारे देऊ शकतं?
करेक्ट, हो, तो वेगळा महत्त्वाचा आहे. हो, एक म्हणजे आरोग्याचं मी तुम्हाला ते पारंपरिक औषध निर्माण वगैरे सांगितलं. पुन्हा भारतात भारत जगातला सर्वात जास्त औषध निर्माण करणारा देश झालेला आहे, त्यामुळे या सगळ्या लोकांना उत्तम औषध प्रोव्हाइड करणं हे भारताला सहज शक्य आहे.
बरोबर.
बरं, बरीचशी तिथली क्लायमेट आणि आपली क्लायमेट सेमच आहे, त्यामुळे आपली औषधं तिथे चालतील यात शंका बाळगायचं कारण नाही. क्लायमेट चेंज करता जे तोंड द्यायचं आहे त्याच्याकरताही भारताकडे चांगलं म्हणजे ज्याला नॉन रियुजेबल एनर्जी वगैरे त्याच्यात हा त्याच्यातसुद्धा यांनी केलेलं आहे की रियुजेबल एनर्जी करता भारत त्यांना मदत करणार आहे, उत्तम तऱ्हेने ते ते वापरू शकतील. आणि माणसांचं शारीरिक आणि आत्मिक उन्हा उन्नयन करणं हा याच्यातला एक भाग आहे. कल्चर नुसतं कल्चर कल्चर बोलून चालत नाही, उत्तम त्यांना कार्यक्रम द्यायला लागतात, त्यांच्या ओरिजिनल कल्चर त्यांचं आणायला लागतं, आपलं त्यांना पुरवायला लागतं. योग हा एक भाग आहे भारताचा, तो सगळ्या जगभर माहिती आहे, त्याचा वापर इथे होणार आहे. आणि या सगळ्याकरता बिमसेट बिमस्टेकमध्ये वेगळे वेगळे सेल्स केलेले आहेत. कल्चरल सेल एक आहे, बिझनेस सेल एक आहे, लीगल सेल एक आहे, कारण या सगळ्यांचे कायदे कानून एक.